आमच्या जनहित न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
आम्ही बघितलं असेल की या 1 ते 1.5 महिन्यापूर्वी बदलापूर येथे एका लहान मुलीवर अत्याचार झालेला होता आणि तो अक्षय शिंदे याला पोलिसांनी अटक केली होती. आणि आता या कालच्या घटनेमध्ये त्या अक्षय नराधम अक्षय शिंदेनी पोलिसांवर पण हल्ला करण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यात तो मारला गेला. मी या महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि महाराष्ट्र पोलिसांचं मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो की या नराधम अक्षय शिंदेला देवाघरी पाठवला, ढगात पाठवला गेला, कारण हा एकदम नालायक माणूस आणि हा तो छोट्याशा लहान मुलीवर त्याने अत्याचार केला होता. मी आवर्जून सांगायचं इच्छितो की या विरोधकांचा बी आम्ही निषेध करतो की त्यांनी पोलिसांवर ताशेरे ओढले गेले, महाराष्ट्र राज्याच्या सरकारवर ताशेरे ओढले गेले. पहिला जेव्हा घटना घडली तेव्हा राज्यावर की या निरपराध माणसाला आणि अपराधी माणसाला फाशी द्या, या आत्ताच्या आत्ता शिक्षा द्या, आणि आज पोलिसांनी एन्काउंटर केल्यानंतर पोलिसांना आरोप करतात. अशा या विरोधी पक्षनेत्याचा आम्ही निषेध करतो.